रे महादेवा, आलो मी तुझे भजनाला, आलो मी तुझे दर्शनाला रे महादेवा, आलो मी तुझे भजनाला.
आलो मी तुझ्या दर्शनाला रे महादेवा.
आलो मी दर्शनाला रे महादेवा, आलो मी तुझे, आलो मी तुझे दर्शनाला रे महादेवा, आलो मी तुझे भजनाला.
आलो मी
वाटतं थकवा कुठंतरी मोडलं नाही अजून? परंतु तुमचे प्रेमापोटी कुठंतरी मी असं रंगलोय, सर्दीही नाही आणि.
परंतु मायबाप, कुठंतरी परमार्थाच्या साध्यामध्ये जेव्हा माणूस रंगून जातोय तर वेळ सापडत, ते वेळाला काढावा लागत. आणि तुमच्या प्रेमापोटी तो वेळ मी दिलं आणि या ठिकाणी जेवढं बी सुंदर सोहळा केलाय आणि जेणे बी एवढं सुंदर मंदिराचं निर्माण करून आणि देवी देवतांच्या लालसामध्ये त्यांनी उभं राहून शिवाचा हात धरलाय, तुम्हाला करतोय का की जेव्हा देवाच्या चरणामध्ये जी लालसा लागेल असते भक्तीची, ती लालसा कधी वाया जात नाही. तुमची झोळी कधी रिकामी नाही राहणार. तुम्ही प्रयत्न करून बघा आणि माझा आशीर्वाद आहे, पुढे निघले, पुढे निघशाल आणि सदैव सगळं जग पाहिल, सदैव हे माझ्यासाठी वेळ दिलं आणि हे देवासाठी एक सुंदर मंदिर बनवलं, तुझी झोळी कधी रिकामी राहणार नाही. आणि या ठिकाणी सर्व असे श्रद्धापोटी येणार भाविक भक्त फक्त एक दर्शनाची आशा घेऊन आले, बरोबर? एवढे वेळ बसले ते आमचे शिवशक्ती भक्त परिवार म्हणा, गायक वादक, आमची अंजली ताई, शंकर भाऊ, गायक वादक, साऊंड सिस्टम, मंडप डेकोरेशन वाले किंवा या ठिकाणी पंचकृषीतले येणारे श्रद्धापोटी भाविक भक्त, एवढं वेळ दिलं, मी तुमचं कोटी कोटी आभारी आहे. कारण तुमच्यामध्ये असं रंगलोय की मला उठूशी वाटत नाही, बरोबर का? हे संन्यासी लोकांचं काय आहे हो, तुम्ही बघा काय आहे सेफ्टी, तुम्ही आणि बाकी काही नाही. आज बी तेच आहे ना उद्या बी तेच आहे. सांगू द्या कितीही मिलकत आहे, पण शेवटच्या वेळ कोणी बांधून देत, कोणी नाही बांधून देत. विहित भर जागा सुद्धा कोणी देत नाही. असं हिस्सा पडल्यावर बांधावरून चालू देते सुद्धा नाही, पण त्या बांधाची माती बी कोणी घेत नाही, कोणी नाही घेत. ही लालसा आहे जीवनामध्ये जगण्यासाठी, लालसा प्रत्येकाला आहे, पण एक लालसा माझ्याकडून अशी लावा भक्तीमध्ये की तुमचे जीवनामध्ये उद्धार होऊन जाईल. ती लालसा लावण्यासाठी आज मी इथं हाजरी दिलेली आहे.
की शेतकरी आहे, बिझनेसमॅन, सगळे पोटासाठी कारोबारसाठी धावतात, त्यांचं स्वप्न कुठेतरी साकार व्हावं, ती लालसा घेऊन इथं आलो का तुमची एक एक अपेक्षा माझ्यासमोर तुम्ही मन घेऊन आले की स्वामीजी आमच्या घरामध्ये असं झालं पाहिजे. अवश्य मी भगवान नाही आहे, मी भगवान नाही. तुम्हाला वाटत असेल एक भगवान आहे, मी भगवान नाही, तुमच्यासारखंच एक सामान्य माणूस आहे. फक्त माझी जाती एक सर्पची आहे की तो सर्प असा आहे की सदैव शिव आणि शक्तीच्या चरणामध्ये तल्लीन असतोय, त्यांची सेवा पूजा पाठ करतोय आणि येणारे भाविक भक्तांच्या डोक्यावर हात ठेवून कल्याण करतोय, बस तेवढं करतोय. कोणतीही समस्या आणि दुःख असो, सदैव मी हाजरी लावल आणि शिव पार्वतीच्या चरणामध्ये समर्पित करीन. म्हणतात ना, जोपर्यंत सूर्य चंद्र आहे, दिसणारे देव वाघनाग आहे, बरोबर ना? आपल्याला महसूस करणारे जल, आकाश, पृथ्वी, वायू साक्षी आहे. सप्तऋषी वैराग्यावर तप करतात, वेद आपल्या जीवनामध्ये उन्नती आणतात आणि ब्रह्म, विष्णू आणि महेश पूर्ण जगाचा सांभाळ करतात. सर्वांचे साक्षी मी सांगतोय, सदैव हे वेळ परमार्थकडे जातोय आपलं, तो कधी वाया जात नाही आणि जाणारही नाही. खूप वेळ दिलं, मी सर्वांना आभार व्यक्त करतोय आणि म्हणजे सर्दी खोकल्याला बी आभार व्यक्त करतोय. असं भक्तांना तर करतोय, पण सर्दी खोकल्याला बी आभार करतोय की जिथं बी माझं प्रवचन राहील तिथं सर्दी खोकला आणि काही भूलचूक झाली असेल माझे बोलण्यामध्ये, एखादी वेळेस लेट आलो असेल, अपेक्षा असेल त्याच्याकडं आणि माझ्याकडून काही कमी राहिलं असेल तर माय बाप पदरमध्ये घेवावं आणि क्षमा मागतोय. आणि या ठिकाणी महाप्रसादाला समर्पित करून लोकार्पणचा सत्व देऊन माझे वाणीला मी इथं पूर्णविराम देतोय. सर्वांना माझा ओम नमः शिवाय. बोलो शिव अर्धनारीश्वरी भगवान की
जय. आहे तिथंच शांत बसून राहा. स्वामीजींच्या हस्ते या ठिकाणी नैवेद्य दाखवला जाईल.